चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, माऊली लंकेशेठ यांच्या फार्मवर आलो आहोत आणि यांच्याकडे जवळजवळ 10 ते 12 गाय आज उपलब्ध आहे आणि गीर गायचे खूप मोठे व्यापारी आहेत लंके साहेब आणि यांचा खूप जुना व्यवसाय आहे. तर लंके साहेब, आज किती गाय आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे 9 गाई आहेत आता.
9 गाय आहेत. काय दराची आहे? सुरुवात काय आहे?
सुरुवात 45,000 पासून आहे.
हा, 1 लाखापर्यंत आहे.
आपल्याकडे 1 लाखापर्यंतची गाई आहे.
मित्रांनो, 45,000पासून 1 लाखापर्यंत गाय यांच्याकडे उपलब्ध असते. तर लंके साहेब, 1 नंबरच्या गायचं काय सांगितलं या?
ह्या गाईचे 55,000 रुपये आपण किंमत सांगतो.
हा, मित्रांनो, फक्त 45,000त वेलेली गाय आहे आणि दुधाची गाय आहे.
आपल्याला 45ला द्यायला परवडते. कालवडे 10 लिटर दूध आहे.
खाली कालवड आहे आणि 10 लिटर दूध आहे आणि गायची दुधाची पूर्णतः खात्री यायचं.
आणि गरीब पण आहे एकदम, पाला नाही काय नाही लागत, एकदम शांत गाई आहे.
2 टायमाचं दुधाचं मोजमाप करून तुम्हाला ही गाय उपलब्ध होऊन जाईल. कालवड आहे गायची. स्वभाव पहा, शांत स्वभावाची गाय, 1 नंबरची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. ही 2 नंबरची गाय, हिचं काय सांगितलं
हां,
लंके साहेब? ही 2 नंबरची गाय आहे, काय सांगितलं?
60,000 रुपये सांगतो.
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे. 60,000 रुपये सांगितले, फायनल सांगितले का?
नाही, द्यायला कमी जास्त करून देणार आपण.
55,000.
हो,
मित्रांनो, 55,000 तुम्हाला गाय मिळेल, 60,000 रुपये सांगतात. वेलेले नाही ना?
व्यालेली हिच्या खाली गोर आहे.
वेल हिच्या खाली गोर आहे आणि दुधाच काय
दुधाला 9 लिटर चालते आता, अजून वाढेल दुधाला.
फुल गॅरंटी देत आहे. म्हणजे 10 लिटरची गॅरंटी तुम्हाला मिळून जाईल.
हो, आहे.
मित्रांनो, 2 नंबरची गाय आहे, 10 लिटरची गॅरंटी आहे. फायनल काय म्हणजे 55,000 तुम्हाला ही मोठ्या मापाची गाय आहे.
55,000 रुपये पण
पाहताय, अशा स्वरूपाची शांत स्वरूपाची गाय तुम्हाला 55,000 मिळून जाईल. आणि शक्यतो दुसऱ्याच वेताची गाय आहे.
दुसऱ्या
हा, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. लंके साहेब, 3 नंबरची गाय आहे, काय किंमत सांगितली?
व्याली, ही गाई व्यालेली आहे.
हा,
त्या गाईला 11 लिटर दूध आहे.
11 लिटर दूध आहे 2 टायमाचं मिळून.
दोन टायमाचं मिळून 11 लिटर दूध.
पाहताय मित्रांनो, 11 लिटरची फुल गॅरंटी राहील. किती झाली
तिला व्यालेली 8 दिवस झाले.
किती वेताची? तिसऱ्या.
तिसऱ्या वेळात खाली कालवड आहे.
किमतीच कसं आहे?
किमतीला 50,000 रुपयांनी द्यायला आपल्याला फायनल किमतीला.
फायनल. मित्रांनो, फायनल किंमत 50,000 आहे. गाय खरेदी करायची असेल तर साहेबांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. काशेचा आकार पहा तुम्ही, सडाचं अंतर भरपूर आहे. गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आता सकाळी दूध पिळल्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल, पण तुम्हाला गाय खरेदी करताना तुम्ही या गाय पानवा, दूध पिळा आणि गाय खरेदी करा.
हो, सगळ्यात शांत स्वभावाच्या, शांत स्वभाव. हां,
लंके साहेब, 4 नंबरची गाय आहे.
दुसऱ्यांदा व्यायला आहे.
हा,
या गाईला अजून 8 दिवस वेळ आहे.
8 दिवस वेळ आहे.
हो, काबरी गाय.
काबरी ना? मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर रेट जाणून घेऊ. किमतीच कसं होईल हिचं?
किमतीला 55,000 रुपये सांगतो आपण, 50,000 रुपये पण आपण देणार. आणि गाय एकदम शांत गरीब आहे, पाय सुद्धा उचलणार नाही.
50,000 पर्यंत. हा मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर तुम्हाला गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. दुधाची क्षमता किती होईल म्हणजे?
10 लिटर पर्यंत चालते.
10 लिटरपर्यंत दूध आहे. चालेल. साहेब, ही 5 नंबरची गाय काय किंमत सांगितली?
हे पहिलं जो व्यायला आहे याची 65,000 रुपये किंमत सांगतो.
पहिल्या हिचं दुधाचं काय सांगू शकत
दुधाचं नाही घ्यायला, पण तरी 8-9 लिटर पर्यंत दुधाला पहिलं गाई चालते आणि एकदम शांत स्वभावाची गाई.
किमतीच कसं होईल हिचं?
65,000 रुपये सांगतो आपण, 60,000 रुपये पर्यंत आपण देऊ.
पाहता मित्रांनो, 60,000 तुम्हाला पहिला रोग आणि शिवाय स्वभावाची गाय आहे, उपलब्ध होऊन जाईल.
आणि एकदम शांत आहे. पहिलं कसं पण खाली बसलं तरी पाय नाही.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून गाय. पहिल्या रोगाची गॅरंटी नसते तरी सुद्धा लंके साहेब म्हणतात 7 लिटर देऊ शकते. तर खरेदी करायसाठी कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. 5 नंबरची गाय आहे आणि गायची क्वालिटी पाहून घ्या.
जातीमध्ये चांगल्या क्वालिटीचे आहे.
मीडियम रेंजमध्ये गाय आहे. खरेदी करायचं असेल कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही 6 नंबरची, 7 नंबरची काय सांगितलं यांचं?
हा, आणि हे 7 नंबर. त्या दोन्ही गायची सांगायला किंमत 85,000 रुपये.
85-85 हजारांनी दोन गाय आहेत.
हो, दोन्ही गाभण आहेत.
वेलेले नाहीत ना अजून?
दोन्ही गायांना 15-15 दिवस वेळ आहे अजून व्यायला.
हा,
आणि दोन्ही गाय प्युअर गिर आणि क्वालिटीच्या आहेत आणि शांत आहेत आणि मोठ्या मापाच्या आहेत पूर्ण.
मोठ्या मापाचे गाय. दुधाची क्षमता काय राहील याची?
त्या गायला 14 लिटरची गॅरंटी आहे आपली, ह्या गायला 12 लिटरची.
मित्रांनो, गाय खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आता गाडी इथून गाय उतरल्यात आणि आपण लगेच व्हिडिओ काढलाय, त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर लंके साहेबांचा नंबर दिलाय.
हो,
तसेच मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करून ते तोडून टाका, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. घंटी जर नाही तोडली तुम्ही तर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार नाही.
हा,
लंके साहेब, ही 9 नंबरची गाय काय सांगितलं?
तिचे 65,000 रुपये व्यायलेली 60,000 रुपयापर्यंत देणार.
65,000 व्यवहारात बसल्यावर. मित्रांनो, वेलेली गाय आहे, 60,000 मिळेल तुम्हाला. दुधाचं काय?
दुधाला 8-9 लिटर 10 लिटर दूध देणार. पण व्यायलेली 4 दिवस झाले.
हा, म्हणजे अजून दुधाला वाढू शकते.
चेकच आहे गायचं. हो, दुधाला वाढणार अजून.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तुम्हाला ते गाय उपलब्ध करा आणि खरेदी करा. वेलेल्या गायची दुधाची क्षमता गॅरंटी असते. जर वेलेली गाय नसेल तर साडे नांगाची यांच्याकडे गॅरंटी मिळेल.
सर्वात महत्वाचं म्हणजे गाई सर्व सर्व गरीब आहे. गाई कोणतीही दूध काढताना लात मारत नाही, खटपट करत नाही, काहीच नाही, एकदम शांत.
पाहता मित्रांनो, शांत गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतो.
हा,
हा, कालोड आहे तिच्याखाली. साहेब, 10 नंबर गाय आहे, काय होईल हिचं?
ही वेलेली आज सकाळीच तिच्या खाली कालवड झालेली आहे.
हा, काय किंमत?
तिची किंमत 80,000 रुपये सांगतो आपण. आपण 75,000 रुपये
75,000 होऊन जाईल. पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, वशीट पहा. ना वगैरे गाय हवी आहे तर त्यांनी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही अशी गाई खरेदी करू शकतात. दुधाच्या क्षमता किती म्हणले?
दुधाला 12 लिटरची.
12 लिटर, 10 लिटरची तर 100% खात्री आहे मित्रांनो.
खात्रीशीर देणार आपण.
आणि गाई क्वालिटीत असल्यामुळे तिची किंमत आहे. काशीचा आकार पाहून घ्या आणि गाई दूध देणारी गाई आहे. क्वालिटी पहा गायची. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा.